आहेत. नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर बी एड सी ई टीचा निकाल लागलेला आहे. आता सगळ्याच कॅन्डिडेटना उत्कंठा लागलेली आहे की ॲडमिशन प्रोसेस म्हणजे जे कॅप रजिस्ट्रेशन आहे तर ते कधी सुरू होणार. अनेक कॅन्डिडेट आहेत, आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्राम चॅनल असेल किंवा यूट्यूबवरती कमेंट करून विचारत आहेत की बी एडची कॅप रजिस्ट्रेशन सुरू झाले आहे का. आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की B Ed C E T झालेली आहे, निकाल लागलेला आहे, परंतु बी एड ॲडमिशन प्रोसेस अद्याप सुरू झालेली नाही आहे. संबंधित वेळापत्रक कसं असतं तर याच्या संदर्भातला देखील व्हिडिओ आपण यापूर्वी अपलोड केला होता. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट आहेत तर यांना एकच विनंती, तर काही चॅनलवरती सांगितलं जात आहे की पुढच्या आठवड्यामध्ये रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू होईल, तर अद्याप याचं शेड्यूल आलेलं नाही आहे. मागील वर्षीप्रमाणे जर आपण पाहायला गेलो तर सर्वप्रथम बी एडचे जे कॉलेज आहेत तर सर्वप्रथम कॉलेज नोंदणी सुरू होते. एक ते दोन आठवडे कॉलेज रजिस्ट्रेशनसाठी वेळ दिला जातो आणि त्याच्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस दिवस बी एड कॅप रजिस्ट्रेशनसाठी दिलं जातं. कॅप रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, अपलोड तुम्हाला डॉक्युमेंट करायचे आहेत आणि घर बसल्या तुम्हाला स्क्रुटिनी देखील करायची आहे. आपण यापूर्वीच सांगितलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कॅन्डिडेट बी एड करणार आहेत तर यांना कॅप प्रोसेस आहे साधारणतः जून महिन्याच्या एंडिंगपर्यंत, शेवटच्या आठवड्यापर्यंत सुरू होऊ शकते आणि आणि ही प्रोसेस जुलै महिन्यापर्यंत चालणार आहे. साधारणतः वीस ते पंचवीस दिवस एवढा मोठा कालावधी कॅप रजिस्ट्रेशनसाठी दिला जातो. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट आहेत तर यांना एकच विनंती, प्रतीक्षा करा, तोपर्यंत जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते गोळा करा आणि आवश्यक कागदपत्रे कोणती तर या संदर्भातला माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आला आहे. त्यामुळे प्रतीक्षा करा, लवकरच सी ई टी सेलद्वारे याचं वेळापत्रक प्रसिद्ध केलं जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B Ed C E T प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाईल. ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सी ई टी संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.